एवढे भांडे काढून ठेवले, नुसतं जेवायचं आणि बसायचं, त्यांना काम नकोच असं. माझं असं आवरून आवरून असं डोकं विचारायला सुद्धा मला टाइम नाही त्यांना. असे लग्न लोक झाले तरी त्यांना अक्कल येत नाही, नुसतं काम सांगते मला.
वहिनी? कोणाशी बडबड करून राहिल्या?
कोणाशी बडबड करते म्हणजे?
दादा हे राहिलं होतं, हे बी घासून काढा.
सगळे मान्यच आणतात घासायला.
घासायची का? मला काय माहिती घासायची, मग मी आणले असते ना. सांगते मम्मीला काढून द्यायला, घासतावर हे.
एवढे भांडे करून ठेवले वरून म्हणता घासायची का? आता नाही कळणार त्यांना, लग्न का झालं मग कळ कसं. सासूबाई जाते तिला काम आवरू लागायला. एकदम बसायचं, काय जीन्स पॅन्ट घालते काय तारा करते, कसं मस्त पंजाबी ड्रेस घालायला ते नको. नवऱ्याला म्हणते मला घालू दे ड्रेस, तर मला नाव ठेवते, म्हणते मळ्यातले लोक नाव ठेवते. स्वतःच्या बहिणीला मस्त जीन्स पॅन्ट, मग तेव्हा नाही बोलता येत ते त्यांना.
बाई पोरं कोणा संग बोलती काय माहिती बघ.
मम्मी मी मळ्यात जाऊन येते हा.
हा. काल जाते चिखला पाण्याचे मरायला?
अगं माझी मैत्रीण आली, तिला रस्ता नाही अगं.
हा मैत्रीण तिला काय काम आहे का नाही? मैत्रीण आली.
काम आहे तिला, तिचं पुस्तक आहे माझ्याकडे, मी इतक्यात जाऊन येते. तिला रस्ता नाही माहिती ना आपल्या घराचा.
हा का? लवकर ये मग हं.
लगेच येते.
हा लवकर ये, अशी जाय ना अशी ये.
पळतीव जाते आणि पळतीव येते.
हा जाय, लवकर ये.
हा
आता मी आले मायातून गायांना घास घेऊन.
हा आण आण, लवकर ये हा.
हा हा.
जा, लवकर ये बरं.
हिला लई दिवस झाले आरचीला भेटलो नाही. चला आता ना जाऊन येतो, लवकर आली तर बरं. कायला गाडीला लयच भारी गर्दी आहे बरं का यांनी. सासरा चांगला पैसे आलाय, मायवाली मजाच होईल बा. या घरात जागी बांगला बांधील मी आमचं लग्न झाल्यावर. इकडे कोणी आहे का नाही? कोणी नाही. तिला किती टाइम लागला काय माहिती. डांगरा बिंगरे वाटतं सासऱ्याची. जाताय घेऊन जावं लागतील दोन तीन. आपल्या काय रे बिगा बर जमीन आहे काय आहे? बरं आहे चाल, आपलंच होईल. पण तिचं लग्न झालं तर होईल. अय, काय यायची पद्धत आहे की?
ओय मी पद्धत नको काढू, आले ना मी मेहरबानी मॅम.
अरे मा घाबरलो ना मी.
घाबरला?
मग एखादा म्हणजे डांगर चोर राहिलाय.
अजून त्याला डांगरे नाही आले, फुलं आले.
असल मध्ये पाहिजे का? चल पाहुणे.
मग तू काही आमच्या तिकडे डांगर चोरायला आला काय?
तुलाच भेटाय आलतो.
का बरं?
एक काम कर ना, ते तिकडे बसायचं का?
हा? कुठं?
तिकडे बाहेर जागा आहे.
बरं चाल.
चल चल पटपट चल, कोणी पाहिल बर काय.
हा भाऊ, तुला काही काम नाही आला एवढा लवकर.
काही काम नाही म्हणजे मी तुझ्यासाठी आलो आणि तू म्हणती. ए तिकडे कुठं चालली?
मग अरे इथं खबर कोणी पाहिजे ना.
ये थांब. ये नाही कोणी बांध, थांब इकडे बस. तिकडले थंडी वाजली याच्यामध्ये.
अरे मग फुल कपडे घालून यायचे, काय कपडे घालून आला?
सावली आवरून गेलं काय परत म्हणते कुठं चालला. मग काही मी का काही सोडेल माणूस आहे काय?
हा का, तुला विचारिते पण का? मला वाटलं सोडेल तू गावात.
मग काही काय म्हणते मग?
बरं कशाला बोलवलं?
नारळ खायला.
तू अशा फनी जोक मारा बोलवलं का?
मग आता काला बोला, मी काला बोलीत राहतो.
हा मग तुझं काय काम होतं? कालच तर भेटलो होतो आपण.
कुठं काल भेटलो?
हा मग कॉलेज सुटलं कोणाला भेटलं होतं? दुसऱ्याला भेटलं होतं का?
मग ते थोडं ती भेट वेगळी आता आहे ना, थोडा वेळ बस म्हटलं.
हे बाय बंड्या, असं सारखं सारखं येणं चांगलं नाही वाटत नाही.
ही भेट वेगळी.
मम्मीला जर कळालं ना, घरी जर कळालं ना, लय तुडवतील तुला बी न मला बी.
तुडू दे बा.
हा.
प्यार में इतना ही तो होता ही, थोड़ा थोड़ा मार खाना पड़ता ही.
हाय रे, थोडा थोडा मार खाना पडतय. कॉलेज शिकला असता थोडा तर उपयोग झाला असता. पुढे का बरं नाही शिकला रे?
डायरेक्टर झाला असता ना मी.
का आता?
ह्याच्याच पिक्चर काढला, हे काढला असता हे.
सगळ्यात पहिलं ते हिरोईन कोण असतं मग पिक्चरची?
तुलाच घेतला असता.
मला येत नाही ना.
तो बापाला सांगितलं असतं मी.
मा बापाला म्हणजे काय?
<laughs> पप्पाला.
मा बापाला म्हणजे काय?
पप्पाला मी सांगितलं असतं.
हा. काय?
का तुमच्या पोरीचा माझ्या हातात द्या हात.
हा.
हातात हात द्या. अरे म्हणजे याच्यासाठी का व्हिडिओ व्हिडिओ काढायला तिला हिरोईन बनवील ती.
मग असं म्हण ना, नासकिया काही बी काय बोलतो.
अगं ती सवय झाली का.
तुला बी ना त्या पाक्यान त्यांचं पाणी लागले. ते काय होतं रे?
मला आहे ना आता तो संगत राहायचं.
हा.
मग आता लग्न नाही करायचं.
हा, असं म्हण ना.
मग
त्यामध्ये तेवढा दम आहे का घरी विचारायचं?
तुला पळून नेईल, दम काय काढीत मावाला.
पळून?
मग नेईल कुठे पण त्याला.
कुठं? मी नाही येणार कुठं, तो सारखे मला हात कपडे घालावं लागेल मग.
अय मी का काय भिकारी का हाफ कपडे घालायला लागल?
<laughs>
मला ते घरी विचारते म्हणून मी पॅन्ट ते घालून आलोय.
असं काय आहे का?
हा नाही तर या हे काय 10 100 रुपयाची पॅन्ट असली माहिती का, 10 10 4 5 5 हजाराचे कपडे.
कितीची पॅन्ट ती?
100 रुपयाची. मग एवढ्याची.
तू घेत असेल 100 रुपयाचे. माझ्या आई बापाने मला 500च्या खाली कपडे नाही घेत.
ही बाई 100ची. ही बाई 100ची बाई भारी का?
हा, म्हणून म्हणलं माझ्या बाप 500च्या खाली कपडे नाही घेत मला.
4 महिने झाली चांगली वापरी, अजून काहीच होईल नाही. <laughs>
बरं आहे. 4 महिने झाले.
चांगली आहे ना तुझा चॉईस?
हा.
<laughs> तुझा चॉईस.
<laughs> बरोबर आहे, माझी चॉईस म्हटल्यावर.
हा मग.
ते काय उगीच तू पावडा खात होता म्हणून मला तू आवडला, नाही तर का असं.
म्हणजे तुला पावडे आवडत आहे का?
तू खात होता ना पावडा तिथं गेटच्या बाहेर.
हा ना.
म्हटलं लय सोजवळ, लय गरीब आहे बिचारायला, माझ्याशिवाय कोण राहील मग.
हो.
पण पाहते बिचारा त्याला किती नांगे फुटली.
नांगी. नांगी काय खेकडा बिकडा आहे काय नांगी फुटायला?
खेकड्याला कसे राहते? तू बिझी आहे का?
नाही का?
मग काय चाललंय?
अगं ते नारळाच्या हातात गेलं, थांब ना एक मिनिट. बिझी नाही मी, तुझ्यासाठी चालू आहे माहिती आहे का?
मग मी बोलते तू तिकडे बिझी आहे म्हणजे मी मूर्ख आहे काय?
नाही थांब एक मिनिट थांब. लागलं ना मला तो नादात.
हा मग मीच म्हणलं ते लाग तुला आहे का नाही?
मग तेच ना. बरं मग काय म्हणते बाकी?
तेच ना मग काय. आणि असं येत नको जाऊ, मला भीती वाटत.
येत नको जाऊ.
हा असं येत आमच्या वावरात नको येत जाऊ रे, मला भीती वाटत.
मग काय करायचंय?
एक तर माझ्या वहिनी इकडे ह्या राहती, माझी आई राहती, बाप राहतो.
अरे तुमचं वावर मोठं आहे, आमचं छोटं आहे वावर.
म्हणजे? हा माझ्या बापाकडे जमीन आहे.
मग त्याच्यामुळे हा.
ती जी दिसते ना तुला तिकडं, तिची नजर जाते तुझी तिथवर.
हा.
ती आमची नाही पण.
मग कोणाची?
ती दुसऱ्याची आहे.
मग ते मरते, त्याला लाव ना काडी. त्या काय सांगायची तो वाली सांग ना कोणतंही.
ही जी आहे ना, ही पण आपली नाही.
हा. मग कोणाची?
ही माझ्या काकाची.
काकाची आहे ना?
हा.
हे घर तुमचंच असेल जुनं.
हे घर आमचं आहे. पहिले आम्ही इथं राहायचो, मग इथून तिथून ती जमीन आमची.
त्या आईला मग घर जरी बरं आहे, पार पडले ना.
गडी राहतो तिथं, आम्ही नाही राहत. आमचं घर तिकडे आहे.
गाड्यांना चांगली घर द्यावा. मग मला नाही राहायचं.
तुला राहायचंय का तिथं?
मग तो तो संग लग्न झालं नाही ना, बंगला माझी मी बांधायचा का नाही मग?
हम्म. हम्म.
बाई पाठपासून उठते तशा हातात काम नाही, एवढा एवढा आराम नाही हाताला. आता पटकन घास कापून घेते आणि घरी जाऊन मस्त झोपून घेते आता.
ऐक ना आरची, अगं मला आवडत तू, पण दोघं ना पळून जाऊ नाही ना.
बाई आवाज कोणाचा येतोय बरं? गडी तर घरी आहे आमचा. बाई भवानी इथं बसली का पाहतेच मी आता तिच्याकडं.
तू करणार आहे की नाही माझ्या संग लग्न?
अरे पण एवढं लवकर कुठं रे बाबा?
अरे पण काय तुला टाकी लायची नाही.
हे कोण बसलंय बरं इथं? काय ग तू इकडं कस काय?
ही उठा.
हा
वहिनी तुम्ही इकडं?
आता ना म्हणते मी मैत्रिणीला भेटायला चालले आणि इकडे येऊन गप्पा मारत बसली का? कोण आहे रे तू?
हा ये इकडं आलो तुम्ही माळ्यामध्ये.
आ काय कुठला आहे तू?
ये इथं राहत.
इकडे राहतो ना, इकडं काय करते? काय चालू आहे तुमचं इकडं?
बसलो होतो.
कुठं काय? हा माझा कॉलेजचा मित्र आहे.
कॉलेजचा मित्र?
हा.
मग इकडं काय करत होते इकडं?
काय नाही, ते नोटबुक घ्यायला आला होता.
ए मी जाऊ का मग?
नोटबुक घ्यायला इकडे जाऊ का कुठे जाऊ का?
मी जातो ना, आज झालंय, मी चाललो आता.
चालू आता म्हणजे काय चालू होतं तुमचं इकडं?
काय?
कुठं काय वहिनी, अहो काय चाललं होतं, फक्त बोलतच होते.
आता ना म्हणते मी मैत्रीण का चालले आणि इकडे काय करू राहिली?
वहिनी तुमच्या पाय पडते, मम्मीला काही सांगू नका.
माझ्या कायला पाया पडती?
हो नका काय सांगू, जाऊ द्या.
मी आता ना सगळं जाऊन घरी सांगून देते.
मी परत येणार नाही, जाऊ द्या. होय.
ओ वहिनी नका ना, असं नका ना
ए
नाही नाही
करू.
जाऊ का मी?
जाऊ का नाही, अजिबात कुठं जायचं नाही इथं. मी सगळं घरी सांगते, दोघांनी घरी यायचं आता.
काय करायचं?
आता मला काय माहिती काय करायचं माझं.
काय करायचं म्हणजे घरी काम धंदा द्यायचं सोडून इथं नखरे करते काय?
मी नखरे बिकरे नाही करीत आहे वहिनी, तुमच्या पाय पडते.
हा काय पाया बिया नाही पडायचं.
तो वहिनी सांग तू आता, मला नको सांगू.
चाल तू घरी चाल आता, चांगला बेत पाहते तुझ्याकडं.
पप्पाला आणि दादाला आणि त्यांना सांगू नका, लय मारीन.
नाही मी सांगणारच आहे त्यांना.
ए
असं नका, तुम्ही जे म्हणाल ते मी करीते.
म्हणजे काय म्हणजे घरी कारण वेगळं सांगायचं नाही, इथे येऊन बसले काय?
गागू नका बरं का इकडलं माणसं माझ्या.
अहो, वहिनी सांग ना काहीतरी.
मी काय सांगू तो वहिनी ती सांग तू.
अरे तू कोण आहे रे?
मीच मित्र या इकडं राहतो मी, आलो थोडं काम होतं.
काल आला तर मग इकडं काय काम होतं इकडं?
काम होतं आमचं.
काम होतं का असं?
मी घरीच येत होतो, ती आली ती कोण, मग थांबलो इथं.
अन काय बडबड चालू होती इथं?
सांग.
काय नाही, चला मी तुम्हाला घरी
बसलो होतो.
तू पहिले घरी चाल, मी पाहतेच आता काय करते काय
सांग.
बडबड काय नाही, ते आमची सोयाबीन निंदायची ना, मग ते बाया पाहायला आलो तुम्ही.
नाही. मग घरी यायचं ना, सोयाबीन निंदायची ते इकडं कुठं बसले?
तिला सोयाबीन दाखवत होते.
सोयाबीन दाखवत होते.
अरे वावर आमचं आहे.
तुमचे आहे.
बाबूराव सेड मीटर.
चाल तू घरी चाल, पहिले घरी चाल.
नाही, मी जातो, जाऊ बरं.
ऐ, जातो नाही, मला पहिले काय ते पाहू द्या तर तुला मी आता घरी सोडल. अजिबात घरी जायचं नाही.
काय सांग?
चाल मग आता घरी तू नाही आला तर मला लय मार खावा लागेल.
घरी काय इकडे काय करत होते सांग.
ते गाय सुटल्या बा, त्या गाय सुटल्या बाय द्या ना चालू आहे, थांब.
काय थांब, त्याच्या पाहते मी नंतर, तू चाल पहिले घरी चाल.
वहिनी, मम्मीला नका सांगू.
तुझ्या चांगला बेत पाहते आता, सगळं सांगून देते घरी चाल.
मम्मी मम्मीला नका सांगू ना वहिनी वहिनी.
नाही नाही, मी सांगून देईल मी आता, चाल.